नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की गुंजा कबीरला बोलत असते, माझ्यामुळेच तुमच्यासारख्या कणखर माणसाला असा विचार करावा लागतोय. मी लय काळ्या कपाळाची हाय साहेबा, तुम्ही मला सोडून निघून जाईत ना. तेव्हा कबीर बोलतो, मग तू काय सांगणार आहे या लोकांना? तेव्हा गुंजा म्हणते, आपण ते ठरवूया. मग कबीर म्हणतो, त्यांना सांग की तू आरामाला इथे थांबली. तेव्हा गुंजा म्हणते, असं किती दिवस आराम करणार आहे? 1 महिना, 2 महिने, त्यानंतर लोक चर्चा करायला लागतील. मग कबीर म्हणतो, तू असं सांग माझी बदली झाली, मी बाहेर गेलो आणि सेटल झालो की तुला घ्यायला येईन. तेव्हा कबीर असे म्हटल्यानंतर गुंजा म्हणते, खरंच याल साहेबा? तेव्हा कबीर म्हणतो, अगं तू असं सांग. मग लगेच गुंजा म्हणते, पण नाही, लोक ऐकून घेणार नाही. तेव्हा गुंजा म्हणते, पोरगी 4-8 दिवस जरी माहेरी एकटी राहिली ना, लोक लगेच प्रश्नांचं वादळ उठवतात. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मग तू त्यांना असं सांग की तुला मी आवडत नाहीये म्हणून तू इथे राहत आहे. तेव्हा गुंजा म्हणते, कुणाला खरं पटेल, एवढ्या चांगल्या माणसाला आवडत नाही असं म्हटलेलं कोण विश्वास ठेवेल? कबीर म्हणतो, असं जर होणार असेल ना तर मला जीव द्यावा लागेल. असे म्हणून आता तो रागातच बाहेर निघून जातो. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा. तर कबीर इथे बाहेर आलेला असतो. तर गुंजा आतमध्ये मनाशीच म्हणते, साहेबा तुम्ही कशा पायी जीव देताय, म्याच माझा जीव देते. गुंजा लगेच खाली पडलेला सुरा उचलते. तिला सत्यादाचे त्या अदालतीचे सर्व बोलणे आठवत असते आणि बाबळीचे त्या सुमीबद्दलचे. मग लगेच गुंजा तो सुरा उचलते आणि पोटात खसकन मारणार तेवढ्यात कबीरचा मोबाईल घरात राहिलेला असतो, म्हणून तो आतमध्ये येतो आणि बघतो तर गुंजाच्या पोटात सुरा मारणार तेच कबीर धावतच पळत येतो आणि गुंजाला वाचवतो आणि जोरात ओरडतो, गुंजा काय करतेस तू? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा सोडा मला, हा गुंता सोडवायचा असेल तर मला मरावंच लागेल. आता मात्र या झटापटीत कबीरच्या हाताला तो सुरा लागतो आणि लगेच रक्त निघायला लागते. ते कबीरच्या हाताचे रक्त गुंजाच्या भांगात सांडते. कबीरचे लक्ष जाते तर गुंजाच्या भांगात त्याचे रक्त सांडलेले असते. तो गुंजाकडे एकटक बघत असतो. गुंजा म्हणते, काय झालं साहेबा, का मध्ये पडलाय तुम्ही? मात्र कबीर काही बोलत नाही, तिच्याकडे एकटक बघत असतो आणि हे सर्व फोटो अंगद गुपचूप काढत असतो आणि त्यांचं सर्व बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच गुंजा कपाळाला हात लावते तर तिच्या भांगात कबीरचं कुंकू सांडलेलं असतं, तेच रक्त. मग गुंजा लगेच कबीरला बोलते, साहेबा आता आपलं जवळ येणं आणि दूर जाणं आपल्या हातात नाही, सगळं देवी आईवर सोपवायचं आणि ते जसं ठरवतील तसंच आता नाचायचं आहे आपण. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी कबीर तयार झालेला असतो. तो गुंजाने हाताला बांधलेले फडकं सोडून टाकतो आणि फेकून देतो. तेवढ्यात बाबळी आणि गुंजा येते आणि बाबळी म्हणते, जावई साखर घेऊन जा. कबीर हात पुढे करतो तर ती जखम बघितल्यानंतर बाबळी गुंजाला ओरडते, गुंजे तुझं लगीन झालंय, आता धन्याची काळजी घ्यायचं काम आहे तुझं, जा बरं मलमपट्टी काहीतरी घेऊन ये, किती लागलंय ते. तेव्हा लगेच गुंजा मनाशी म्हणते, साहेबा म्हणजे तुम्हाला फडका बी माझा नकोय ना तुमच्या संग? तेव्हा गुंजा म्हणते, हो मी मलमपट्टी घेऊन येतो. तेव्हा कबीर म्हणतो, काही गरज नाहीये, मला निघायचंय आता. बाबळी कबीरला बोलते, जावई तुमच्या हाताला लागलंय ना, हा देवाचा इशारा आहे, सांभाळ सत्यादाला.
तो मनाने लय चांगला आहे. तेव्हा गुंजा म्हणते, आय तू काय बी सांगू नको त्यांना, सरकारच्या कामासाठी आले ते. तेव्हा बाबळी म्हणते, अगं दिवसमान बरे नाही, तू सांगितलं ना हाताला कसं लागलं म्हणून. तरी ते आता अंगद त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि कॅमेऱ्यामध्ये बघत असतो, फोटो खूपच छान आले. आता माया मॅडम लक्ष्मीनारायणचा जोडा बघून बघा, तुमच्या तोंडात मारल्यासारखं होईल. माझ्याकडे मोबाईल फुटला म्हणून काय झालं, माझ्याकडे अनेक मार्ग आहे. आणि आता तो लॅपटॉप शोधतो, मात्र त्याचा लॅपटॉप सापडत नाही. तेव्हा लगेच तो सर्व घरभर शोधत असतो आणि अंगद म्हणतो, सगळे चोर आहेत इथले लोक, सगळे चोर. त्यानंतर इथे कबीर लगेच बाबळीला विचारतो, काय सांगितलं गुंजाने, काय लागलं माझ्या हाताला? बाबळी म्हणते, अहो तुम्ही देवाला नमस्कार करत होता ना आणि देवा पुढचा सुरा खाली पडला आणि गुंजाला लागणार तेच तुम्ही हाताने पकडला ना, म्हणून तुमच्या हाताला लागलंय, बायकोचं रक्षण केलंय तुम्ही. गुंजा बोलते, साहेबा म्या बी येते तुमच्याबरोबर, तुम्हाला इथली काय बी माहिती नाही खालच्या कबराची. तेव्हा कबीर म्हणतो, वेड लागलाय का तुला? मीटिंग म्हणजे तुला खेळ वाटला का? काम येते माझं, यात तरी मागे मागे येऊ नको, मोकळं सोड मला. बाबळी म्हणते, गुंजे काय जावायचं ऐकायचं सोडून ट्याव ट्याव करतेस तू, असं पोरीनं जावायपुढं बोलायचं नाही, पहिल्यांदा एवढं रागावलेलं बघितलंय मी त्यांना, चल आतमध्ये. असे म्हणून आता गुंजा तिथेच उभी असते आणि कबीरही निघालेला असतो. तेव्हा गुंजा मनाशीच बोलते, साहेबा मला एकटीला डोंगरवाडीला तुम्ही पाठवू शकले असता, पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही तुमचा स्वतःचा जीव वाघाच्या जबड्यात घालून मला इथे घेऊन आला आणि मी आता तुम्हाला एकटीला कसं काय सोडेल? नाही नाही, मी तुम्हाला एकटीला सोडणार नाही. ते आता कबीर अधिकाऱ्याला घेऊन सत्यजितकडे बोलणी करायला आलेला असतो. मग लगेच सत्याचा माणूस झडती घेतो. तेव्हा कबीर म्हणतो, हे सगळं करायची काय गरज होती? सत्या बोलतो, बोलणी करायला आलेले लोक दोस्त आहे की दुश्मन आहे हे कळण्यासाठी झडती घ्यावीच लागते. चला माझ्याकडे वेळ नाही, माझ्या फक्त तीनच मागण्या आहे. एक म्हणजे तुम्ही डोंगरवाडीच्या पोरांवर जे काही खड्डे घातले ना ते मागे घ्या, आणि दुसरं जे काही धरण बांधायला घेतली त्यात 7 गावं गेलीत त्याची भरपाई द्या, आणि तिसरं 20 वर्षापूर्वी जे लोक जाळून मारलेत ना त्यांना भरपाई द्या. तर आता तुम्ही मला कागद द्या, मग मी तुमचा माणूस सोडतो. तेव्हा अधिकारी म्हणतात, ॲग्रीमेंट झालंय, फक्त सही करायची, पण आधी आमचा माणूस दाखवा तर खरी. तेव्हा सत्यादा म्हणतो, विश्वास नाही का, खालच्या कपारी ठेवलाय तुमचा माणूस, तिथे यायचं घ्यायला. तेव्हा कबीर बोलतो, त्यांचं बरोबर आहे सत्यादा, त्यांचा माणूस एकदा त्यांना बघू दे ना. तेव्हा सत्या म्हणतो, हे बघा कबीर साहेब, तुम्ही मध्ये पडू नका. कबीर म्हणतो, असं कसं, मी मध्यस्थी करायला आलोय ना. आता मात्र अधिकाऱ्याला राग येतो. तो म्हणतो, कबीर साहेब तुमची ओळख आहे, तुम्हाला पाहुणं मानतात ते लोक, पण तसे नाही आहेत, हे लोक गद्दार आहेत, आपल्याकडून ॲग्रीमेंटचा कागद घेतील आणि मोरे साहेबांना सोडणार पण नाही. आता मात्र गद्दार म्हटल्यानंतर सत्यादा खूपच भडकतो, त्याला खूपच राग येतो. तो लगेच पेटून उठतो आणि अधिकाऱ्यावर बंदूक रोखतो आणि म्हणतो, गद्दार कुणाला म्हणताय तुम्ही? मला ना जेव्हापासून समज आली ना तेव्हापासून या लोकांसाठी जीवाचं रान करतोय मी, कधी पैसा बघितला नाही, कधी जेवण वेळेवर केलं नाही. तेव्हा कबीर आता सत्यादाला शांत करत असतो आणि म्हणत असतो, शांत हो सत्यादा, प्लीज असं करू नको, आपण बोलायला आलोय ना. मग लगेच आता कबीर मध्यस्थेला वाद होऊ नये म्हणून दोघांनाही शांत करत असतो. मात्र इथे सत्यादा खूपच भडकलेला असतो. मग आता अधिकारी शांतपणे बघत असतो. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, सत्यादा प्लीज शांत हो, निदान माझा तरी मान ठेव. सत्यादा म्हणतो, तुझाच मान राखलाय म्हणून गप्प बसलो, नाही तर याची जीभ सोडून हातात दिली असती, मला गद्दार बोलतो होय. आता मात्र सत्यादा खूपच भडकलेला असतो. नंतर इथे आता मृण्मयी दिवसाढवळ्या स्वप्न बघायला लागलेली असते. तिला वाटते की कबीर आलाय आणि ती आरशासमोर उभी असते. कबीर येऊन तिला मिठी मारतो आणि म्हणतो, हे बघ मृण्मयी, मी डोंगरवाडीवरून आलोय आणि आता मी फक्त तुझाच झालो आहे. आता मृण्मयी खूपच आनंदून जाते. ती कबीरला मिठी मारते. तेव्हा कबीर म्हणतो, अगं मृण्मयी असं काय करते, डोळे उघडून नीट बघ तरी मला. तेव्हा ती डोळे उघडते आणि बघते तर समोर कोणीच नसतं. मग लगेच मृण्मयी म्हणते, काय होतंय कबीर मला? मग ती आरशात बघून भांगात कुंकू भरत असते. तेवढ्या तिच्या हातून कुंकवाचा करंडा खाली पडतो आणि ती खूपच घाबरते. लगेच म्हणते, देवा हे सर्व काय होतंय, माझ्या कबीरचा जीव धोक्यात तर नाही ना? तू प्लीज तू त्याचं रक्षण कर, असे आता ती देवाला प्रार्थना करत असते. मात्र मृण्मयी खूपच घाबरलेली असते. नंतर इथे सत्यादाने अधिकाऱ्यावर बंदूक रोखलेलीच असते. तेव्हा कबीर म्हणतो, सत्यजित प्लीज बंदूक खाली ठेव आणि आपण मुद्द्यावर येऊया का? तेव्हा सर म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, सही करतो मी आणि तुम्ही आमचा माणूस द्या. मग लगेच सत्यादा म्हणतो, हो आधी सही करा. मग आता अधिकारी सही करून तो कागद सत्यादाकडे देतात. तेव्हा लगेच सत्यादा म्हणतो, चला खालच्या कपारीला या तिथे. मग कबीरही त्या अधिकाऱ्याला घेऊन तिकडे निघतो. मग सत्यादा त्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणतो, हे बघा पुण्यांदा आम्हाला गद्दार म्हणण्याची चूक करू नका, नाहीतर बघा आज सोडलंय पुन्हा सोडणार नाही, चला रे मंदिराच्या खालच्या अंगाला चला, असे म्हणून आता सर्वजण मंदिराच्या खालच्या कपारीला आलेले असतात. तर इथे सत्यजित उभे असतो. तर गाडीतून अधिकारी आणि कबीर उतरतो. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, सत्यजित कुठे मोरे साहेब? मग लगेच सत्यजितचा माणूस गाडीवर मोरे साहेबांना घेऊन येतो. तेव्हा आता लगेच इथे अधिकारी कबीरला बोलतात, कबीर साहेब तुम्ही गाडीत जाऊन बसा. तेव्हा आता कबीर म्हणतो, का अजून पूर्ण काही बोलणं झालेलं नाहीये, आपल्यात अजून सर्व काही मिटलेलं नाहीये ना? तेव्हा अधिकारी म्हणतात, कबीर साहेब तुम्हाला सांगितलं ना गाडीत जाऊन बसा. तर आता इथे पोलीस अधिकाऱ्यांची माणसे लपून आता सत्यादावर बंदूक चालवणार असतात. हे सगळं आता कबीरच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच कबीर सत्यजितला ओरडून आवाज देऊन सांगतो, सत्यजित पळा, तुमच्या जीवाला धोका आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर सत्यजित लगेच पळत जाऊन लपतो. आता मात्र चकमक सुरू झालेली असते, गोळीबार व्हायला सुरुवात झालेली असते. आता सत्यजितही खूप पेटून उठलेला असतो, कारण सरकारने आपल्याबरोबर दगाबाजी केली, त्यामुळे आता यांना सोडायचं नाही. तर इथे कबीर मोरे साहेबांना घेऊन एका टिपाडाच्या आत लपलेला असतो. तेवढ्यात लगेच सत्यादाच्या माणसाचं कबीरकडे लक्ष जातं. तेव्हा सत्यादाचा माणूस बोलतो, हा कबीर ना पोलिसांचाच माणूस आहे, याला ना संपवायलाच हवं. तो गोळी मारणार तेवढ्यात गुंजा एका टिपाडात घुसते आणि धावतच ते टिपाड घेऊन कबीर समोर येते आणि कबीरला बोलते, साहेबा याच्या मागे लपा. तेव्हा लगेच आता कबीर ती गोळी लागण्यापासून वाचलेला असतो. मग गुंजाला बघून कबीर म्हणतो, मूर्ख आहे कास तू, इथे का आलीस? तेव्हा गुंजा बोलते, मला माहीत होतं असंच काहीतरी होणार आहे, त्यामुळे मी इथे आले. चला साहेबा, मला इकडून रस्ता माहिती आहे, आपण तिकडून निघूया. तर आता इथे सत्यजित त्याच्या माणसांना बोलतो, त्या मोरेला सोडू नका बरं का, त्याला पकडायचंय आपल्याला, त्याला जीवे मारायचे. आता मात्र हे ऐकल्यानंतर कबीर लगेच मोरे साहेबांना म्हणतो, मोरे साहेब तुम्ही आमच्याबरोबर चला. मग आता गुंजा आणि कबीर मोरेंना घेऊन खालच्या रस्त्याने पळत असतात. आता इथे सुखरूप बाहेर आल्यानंतर गुंजा लगेच मोरे साहेबांना म्हणते, हे बघा इथून पाऊल वाट आहे, तुम्ही इथून बाहेर पडू शकता, इथून जावा तुम्ही पटकन. तेव्हा कबीर म्हणतो, हो तुमची श्वास घेऊन झालं असेल तर जा तुम्ही आता, इथे कोणी येण्याआधी लवकर जा. आता लगेच मोरे साहेब म्हणतात, खरंच तुम्ही दोघांनी माझा जीव वाचवला, पोरी तू खूप हिंमतवान आहे, खरंच तुझ्यामुळे आज माझा जीव वाचला. आता मोरे साहेब तिथून निघालेले असतात. तेव्हा कबीर गुंजावर खूपच भडकतो आणि म्हणतो, संकट बघितलं ना की तुला चेव येतो की काय ग गुंजा, तू का आली होती इथे? ते करणार होतो आणि इथे दोन काम करण्यासाठी मी आलो होतो, पण एकही काम होत नाही, मध्यस्थीचंही नाही आणि तुला इथे सोडायला आलो होतो ते सत्यही मी सांगू शकलो नाही आणि त्यात आता सगळ्या इचका झालाय, त्यात आपण दोघांनी मोरे साहेबांना वाचवलं हे सत्यादाने बघितलंय. आता सत्यादाला वाटेल मी पोलिसांचा माणूस आहे. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा मला माहीत होतं सत्यादा इथेच अड्ड्यावरती तुम्हाला बोलवणार आहे आणि अशी चकमक झाली असती तर तुम्हाला इथलं काही माहीत नाही, म्हणून मी इथे आधीच येऊन लपले होते. कबीर तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, का मला एकट्याला सोडत नाही तू, का माझ्या एकट्याची लढाई मला लढू देत नाही? तेव्हा गुंजा म्हणते, ज्या दिवसापासून मी तुमच्या घरात आले ना त्या दिवसापासून आपली लढाई झाली आणि मी तुमचा जीव वाचवणारच, चला घरी. असे म्हणून आता गुंजा कबीरला घरी घेऊन येते. तेव्हा बाबळी म्हणते, गुंजे तू ठीक आहे ना, सत्यादा बरा आहे ना? मग लगेच तिचं लक्ष कबीरकडे जातं. ती कबीरला बोलते, जावई तुम्ही बरे आहे ना? तेव्हा कबीर म्हणतो, काही बरं नाहीये, तुमचा सत्यादा चुकीचा वागतोय. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, साहेबा मी बघितलंय गोळी तुमच्या बाजूने चालली आधी, सत्यदाने आधी काय बी केलं नव्हतं. तेव्हा बाबळी म्हणते, पण सत्यदा कुठं आहे आणि त्याची माणसं? तेव्हा गुंजा बोलते, साहेबा जर सत्यदाच्या माणसांना काही झालं ना तुम्हाला सांगते तो पेटून उठेल, अवघड आहे, आता तो पिसळणारच आहे. तेव्हा लगेच बाबळी म्हणते, मी पाणी घेऊन येते, घाबरू नका. आता मात्र कबीरलाही घाम फुटलेला असतो, कारण त्याला चांगलंच माहिती असतं सत्यदाच्या माणसाला जर काही झालं ना तर खूप अवघड होणार आहे. तेव्हा कबीर मनाशीच म्हणतो, मला माहिती आहे आता ना खूप भडका उडणार आहे आणि याचा परिणाम माझ्या पूर्ण आयुष्यावर होणार आहे. त्यानंतर इथे आता सत्यादाचा माणूस गेलेला असतो, त्याचं नाव जिगरे असतं. जिगऱ्याला गोळी लागलेली असते. तेव्हा लगेच हरे म्हणतो, सत्यादा बघ ना, आपल्या जिगऱ्याच्या छाताडावर गोळी मारली त्या लोकांनी. तेव्हा सत्यादा म्हणतो, छाताडावर गोळी लागूस्तवर जिगऱ्या रडत होता, पण जिगऱ्याचं हे बलिदान मी वायला जाऊ देणार नाही. त्या लोकांना नाही गुडघे टेकायला लावले ना आपल्यासमोर, बघ असं रडायचं नाही आता. सत्यादा हे सगळं कबीरमुळे झालंय. तेव्हा लगेच सत्यादाचा माणूस म्हणतो, हे सगळं तुझ्या जावयामुळे झालंय, तुझा जावई दगा माणूस आहे, आता मात्र त्याला सोडायचं नाही. त्यानंतर इथे सुबोध सर्व घरच्यांना सांगत असतो की पोलिसांमध्ये आणि सत्यजितमध्ये चकमक झाली आहे आणि हे सगळं कबीरमुळे झाले अशी बातमी आली. तेव्हा लगेच अशोक म्हणतात, काय? असं नाही नाही, असं होऊ शकत नाही. मग आता हे सर्व ऐकून मधूला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा मधू बोलते, काय चुकलं असेल देवाचं माझ्याकडून काय माहिती, म्हणून माझ्या मुलाबरोबर असं होतंय. तेव्हा रेशीम म्हणते, अगं काकू असं काही नसतं, तू उगाच काही टेन्शन घेऊ नको बरं. तेव्हा लगेच दादा येतात आणि मधूला समजावतात, मधू हे सगळं नियतीने घडून आणलेलं असतं, जे होणार असतं ना ते ठरलेलं असतं. मग मधू म्हणते, पण माझ्याच मुलाबरोबर का? आता मृण्मयीला काय उत्तर द्यायचं ती आल्यानंतर? तेवढ्यात मृण्मयी येते आणि म्हणते, काय झालं तू कसलं उत्तर देणार आहे? तेव्हा लगेच कबीरचे बाबा तिला सांगायला जातात. तर मधू म्हणते, अहो. लगेच कबीरचे बाबा बोलतात, मधू कबीरची बायको आहे ती, आता तिला सगळं कळायला हवं. लगेच मृण्मयी म्हणते, काय झालंय बाबा, कबीरचा जीव धोक्यात आहे का, त्याला काही झालंय का? तेव्हा सुबोध म्हणतो, सगळीकडे बातम्या पसरलाय, कबीर मध्यस्थी करायला गेलता ना तिथे गोळीबार झालेत. आता मात्र मृण्मयी खूपच टेन्शनमध्ये येते आणि जोरजोरात रडू लागते. तेव्हा आता तिला सर्वजण समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती म्हणते, नाही, मला आत्ताच्या आत्ता कबीरबरोबर बोलायचंय. तेव्हा रेशी म्हणत असते, अगं तिथे रेंज नसते. मात्र मृण्मयी कुणाचंच ऐकत नाही. ती लगेच कबीरला फोन लावत असते, पण फोन लागत नाही. त्यानंतर त्या दिवशी कबीर कोळपकरांच्या पीएला फोन लावत असतो, पण मात्र ते फोन उचलत नसतात. तेव्हा गुंजा येते आणि म्हणते, साहेबा कुणाला फोन लावताय? तेव्हा कबीर म्हणतो, कोळपकरांच्या पीएला फोन लावत होतो, काय करायचंय पुढे ना ते विचारायचंय, कायदा हातात घेऊन नाही चालत, असं काहीतरी करावं लागेल ना. तो गुंजा म्हणते, साहेबा अशा वेळेस डोसकं शांत ठेवा, शांत व्हा. तेवढ्यात सत्यादा बाहेर येतो आणि जोरात ओरडतो, ए कबीर बाहेर ये लवकर दगाबाज. तेवढ्यात कबीर आता बाहेर येतो आणि गुंजा आणि बाबळीही तिथे आलेले असतात. तेव्हा सत्यादा बोलतो, तू सरकारचा माणूस आहे, दगा केलायस तू आमच्याबरोबर. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, पूर्ण माहिती असल्याशिवाय काही बोलत जाऊ नका. सत्यादाचा माणूस बोलतो, ए सत्यादा समोर बोलतोय तू, सत्यादा बोलत असला ना गपगुमान ऐकायचं, विषय कट झाला समजायचं. तेव्हा कबीर म्हणतो, असा कसा विषय कट होईल, बंदुकीची भीती दाखवली म्हणून कुणाचाही विषय कसा कट करू शकता तुम्ही? तेव्हा सत्यादा म्हणतो, विषय तुम्हाला कळलाच नाही, कायदा काय मानतो ना हे आम्हाला माहीत नाही, कारण तो कायदा तुम्ही काढलाय, त्यात आमच्यासाठी काय लिहिलंय? तर लगेच कबीर म्हणतो, सगळं काही लिहिलेलं आहे त्यात, पण तुम्ही अशिक्षित आहात ना, त्यामुळे तुम्हाला ते कळत नाही. सत्यादा त्याला बोलतो, हो अडाणीच आहे आम्ही, पण आमच्या हक्काचं कसं वरमाडून घ्यायचं ना हे आम्हाला चांगलंच माहीत आहे आणि आता आम्ही ते वरमाडून घेणारच आहे. आणि लगेच आता सत्यादा कबीरवरती बंदूक रोखतो. तेव्हा गुंजा लगेच समोर येते आणि उभी राहते, म्हणते, सत्यादा आधी मला गोळी मार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये मृण्मयीने कबीरला फोन केलेला असतो आणि कबीर म्हणत असतो, अगं मृण्मयी मी ठीक आहे, नको काळजी करू. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, नाही कबीर, तिथे गोळीबार झालाय ना, आता मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत, मी आता उद्याच्या उद्या निघणार आहे डोंगरवाडीला यायला. तेव्हा कबीर तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र मृण्मयी आता कुणाचंच ऐकत नाही. ती आता डायरेक्ट कबीरकडे डोंगरवाडीला निघणार असते. तेव्हा लगेच इथे गुंजा म्हणते, काय झालं साहेबा? कबीर म्हणतो, मृण्मयी उद्या सकाळपर्यंत इथे येणार आहे, आता काय करायचं? आता पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी मित्रांनो चॅनलला लाईक.